नमस्कार, मी निखिल कोकाटे, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी तुमच्या महत्त्वाची मित्रांनो. ह्या संदर्भामध्ये कुणीही आवाज उठवत नाही. कुठल्याही प्रकारे आपल्याला प्रशासन आणि सरकार हे कसं लुटतंय हे अजून पण आपल्याला माहीत नाही. कोणत्या माध्यमातून लुटतंय, कसं लुटतंय हे आपल्याला बिलकुल माहीत नाही. आणि ही माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. गाडीचा कायदा, ट्रॉफिक सिग्नल तोडलेला कायदा, तुमच्या गाडीचा विना हेल्मेट चार्जेस, तेव्हा पाचशे रुपये चलान होतं तर आज एक हजार रुपये चलान टार्गेट पूर्ण केले सरकारने आणि हे जनतेला लुटण्यासाठी केलं आहे. सरकारची तिजोरी कशी भरेल? आता लोकसभेचं निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर सरकारने हा धंदा चालू केला आहे. लुटायचं कसं जनतेला आणि जनतेचा पैसा कसा उकळायचा हे सरकारने धंदा चालू केला आहे. आता तुम्हाला सांगतो, पाचशे रुपये चलाननंतर एक हजार रुपये हेल्मेट. म्हणजे सरकारने कधी ही योजना राबवली का, मोफत हेल्मेट द्या आणि त्यांनी कधी हेल्मेट नाही घातलं तर त्याला आम्ही चलान मारतो, ही योजना नाही. आपणच हेल्मेट नाही ना, आपली सरकारला एवढीच काळजी आहे तर सरकारने हेल्मेट मोफत वाटावे. मी असं का म्हणतो, कारण गरिबाचं रक्त चुसायचं काम हे सरकार करतंय आणि एक हजार रुपये तुम्हाला चलान मारतंय आणि ते चलान फोटो ट्रॉफिक पोलीस सिग्नलवर तुमच्या गाडीचा फोटो काढतो हेल्मेट नसेल तर, आणि ते हेल्मेट तुम्हाला चलान तुरंत नाही येत, एक दोन घंट्यानंतर तुम्हाला चलान येते. म्हणजे तुम्हाला ट्रॉफिक पोलिसाच्या मोबाईलमध्ये फोटो क्लिक करतो आणि ह्याचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी हा ट्रॉफिक पोलीस तुम्हाला एक हजार रुपयाचं चलान घरी पाठवतो. ई चलान, ई चलानला ह्या जनतेने विरोध केला पाहिजे. का विरोध केला पाहिजे? कारण गरिबाचं रक्त चुसण्याचं काम हे सरकार करतंय पोलिसाच्या माध्यमातून, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, ते कुठलंही असून द्या. कारण सरकारने कुठले तरी नियम पाळले पाहिजे चांगल्या पद्धतीने, कुठेतरी गरिबाचा एक फायदा चांगला झाला पाहिजे. हे न पाहता सरकार सरळ गरिबाचं रक्त चुसतंय. मला एक वाईट गोष्ट ही वाटली की कारण पाचशे रुपयाच्या चलानच्या जागेवर एक हजार रुपये चलान ते ऑनलाईन मोबाईलमध्ये आपला मॅसेज येतो तर कसं वाटतं? एखादा गरीब माणूस परिस्थिती असेल तो ते चलान एक हजार रुपये भरू नाही शकत आणि लोकांना असे पाच पाच दहा दहा हजार रुपये चलान आज ऑनलाईन पाठवले गेलेत. म्हणजे हे किती सरकार हा धंदा केला आहे की गरिबाला कसं लुटायचं हा धंदा सरकारने आजच्या घडीत चालू केला आहे. तर आपल्याला आज असं पाहायला मिळतंय. आणि तुम्हाला एक मुद्दा खरं सांगायचं म्हटलं, तुम्ही जर आवाज नाही उठ उचलला जनतेने तर हे धंदे सरकारचे लुटण्याचे कायमस्वरूपी चालूच राहणार आहेत. कारण मी का म्हणतो, कारण हे प्रकार समोर पाहायला मिळतात. म्हणजे तुम्हाला पाचशे रुपयाच्या चलानच्या जागी एक हजार रुपये करणं म्हणजे किती मोठी दुर्दैवी बाब आहे. आणि अशा प्रकारे माझं जनतेला एक आव्हान आहे सांगणं की तुम्ही ह्या ई चलान संदर्भात लवकर आवाज उठवा. उपोषण करण्याची वेळ आली आताच, अजून तुमचा टाईम गेला नाही. कारण अजून तुम्हाला एक हजारच्या जागी दोन हजार रुपये चलान विना हेल्मेट्स होईल. सरकारने ही योजना कधीच राबवली नाही की मोफत हेल्मेट वाटा.
हा जर हेल्मेट मोफत वाटायची हिंमत असेल सरकारमध्ये तर हे गरिबांना एवढी सेवा करा, जसं तुम्ही राशन वाटताय तसं हेल्मेट वाटा. आणि नंतर हेल्मेट तुम्ही जर वाटल्यानंतर जर तो हेल्मेट वापरत नसेल तर तुम्ही त्याला चलन पाठवा, ई चलन. ई चलन म्हणजे जबरदस्ती अ, पोलिसांकडून केलं जाते असं मी स्पष्ट म्हणतो, कारण हे सरकारला मी स्पष्ट विरोध करतो. मला पोलीस नोकरी करतात त्यांना विरोध नाही करायचा, मला सरकारला विरोध करायचा आहे. ह्यांचे वरिष्ठ अधिकारी असतात, S C P D C P हे ट्रॅफिक झोनचे, ह्यांना टार्गेट देतात की तुम्ही एवढे चलन पूर्ण करा, तुम्ही एवढं, आणि ह्यांना प्रेशर टाकल्यामुळे हे बिचारे लोक नोकऱ्या करतात, पोलीस हवालदार, ए एस आय हे लोक जे नोकऱ्या करतात हे त्यांच्या मजबुरीने टार्गेट पूर्ण करतात. यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास चलानचं टार्गेट दिलं जातं आहे वरिष्ठांकडून, आणि वरिष्ठांचं हे त्यांना जे सांगितलं काम ते त्यांना पूर्ण करणं गरजेचं आहे. तर ह्याच्याकडे कोण लक्ष देणार? ह्याच्याकडे परिवहन मंत्री लक्ष देणार का? ह्या वाहतूक खात्याकडे कोण लक्ष देणार? असा एक मोठा सवाल उपस्थित झाला आहे. आणि जनता जोपर्यंत आवाज उठवत नाही तोपर्यंत ही लूट तुमची होणार, लक्षात ठेवा. आज एक आज पाचशे रुपये वाढवले, उद्या अजून पाचशे वाढतील, लक्षात ठेवा. आणि जसे निवडणूक होईल तसे वाढणार. राजकारणी कोणताही किती मोठा असू द्या, आमदार, मंत्री, संत्री, खासदार, मुख्यमंत्री, ह्या ह्या गोष्टीकडे कधी लक्ष देत त्यांना माहिती आहे आपले खिसे भरतात, ट्रॉफिक खात्यातून भरतात, चलानच्या माध्यमातून भरतात, महसूल खात्यातून भरतात, उत्पादन शुल्क विभागातून भरतात. म्हणजे ह्याच्याकडे सगळं दुर्लक्ष या राजकारणी आणि या मंत्री संत्री लोकांचं. त्याच्यामुळे फक्त जनतेचा लढा आहे हा, आणि जनतेने कसा लढला पाहिजे. आणि हे जे वाहतूक परिमंडळाचे आयुक्त हे बंद पाडले पाहिजे जनतेने. का बंद पडले पाहिजे? फक्त जनतेला लुटतात म्हणून. आणि हे ई चलानची सुविधा लवकरच बंद झाली पाहिजे. आणि ह्या संदर्भात आम्ही आमच्या माध्यमातून आम्ही कमिशनर रवींद्र सिंगल कुमार साहेब यांना आम्ही एक निवेदन देणार आहेत की ई चलान बंद झालं पाहिजे, जनतेची लूट कशी बंद होणार. आजच मी कमिशनर साहेबाला फोन केला होता, पण त्यांचा फोन बंद असल्यामुळे त्यांना बोलणं झालं नाही माझं. ए सी पींशी बोलणं झालं, ए सी पींचं म्हणणं आहे की कायदेशीर कारवाया करतात. ठीक आहे, करा, कायदेशीर करा, पण तुम्ही कुठंतरी एक मागणी त्याचा तोडगा काढा सरकारला. जनतेचं म्हणणं नाही एक हजार रुपये चलानला मान्य, आणि पाचशे रुपयाच्या हेल्मेटसाठी तुम्ही हजार रुपये चलान मारताय, म्हणजे जनतेला सर्रास लुटताय. रिश्वतपेक्षा हे बेकार आहे सरकार, लक्षात ठेवा. जो पोलीस रिश्वत खातो त्याच्यापेक्षा हे हजार रुपये चलान घेणं किती दुर्दैवी बाब आहे. आणि जनताला आजच टाईम आहे की आवाज उचला तुम्ही, आणि ह्या संदर्भात तुम्ही जर आवाज केला तर लक्षात ठेवा तुमच्यावर ही वेळ येणार नाही आणि तुम्ही लुटले जाणार नाही. आज हेच खातं काय, तुम्ही आज महसूल खातं बघा, कर विभागात तर एवढी फसवणूक केली जाते, कुणाचा आठशे हजार रुपये असतो कर, तर तिथं त्यांचा पाच पाच नऊ नऊ हजार रुपये एक वर्षाचा कर केला जातो. म्हणजे महानगरपालिकेचा तर भ्रष्टाचार तो तर पाहायला मिळाला आहे, पण आता ह्या ट्रॉफिक पोलिसांना सुद्धा भ्रष्टाचार करायला लावते कोण, सरकार करायला लावते. आणि ह्याच्याकडे जनतेने लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. आवाज उचला तुम्ही, उपोषण करा. ज्या मेन मेन ऑफिस आहेत वरिष्ठांचे, ट्रॉफिकचे, आयुक्तालय, ह्यांच्या जागेवर जाऊन ह्यांना जॉब विचारा, तुम्ही काय ह्या शब्दावर बोलत नाही. ह्यांना ह्यांच्या पगाराशी मतलब आहे, त्यांच्या त्यांना आपला विरोध नाही करायचा. ते आपले सेवक आहे, ते नोकरी करतात, त्यांना त्रास देऊन आपल्याला काय भेटणार नाही. पण मला एक सांगायचं आहे की याच्याकडे परिवहन मंत्री, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे, ई चलान सुविधा बंद करा. आणि तुम्ही आता फोटो काढताय पाच मिनिटात आणि तो चलान येतो दोन तीन घंट्यानंतर, म्हणजे किती लोकांना तुम्ही येड्यात काढायचे धंदे. कसं ज लुटायचं आहे. म्हणजे हे लूट बंद करा. मला फक्त तळतळ वाटते की एखाद्या गरिबाचं रक्त नाही चुसलं पाहिजे, गरिबाला जगून द्या थोडं. हा माझा एक सांगण्याचा एक मॅसेज होता जनतेला. आणि जनता कसा आवाज उठवायलाच पाहिजे की मी जसं आता मी तर प्रयत्न करत राहणार आहे, तुम्ही बी करत राहा. ही लूट आपण जर आवाज केला तर बंद राहील. तुम्हाला मी एक स्क्रीनवर पूर्ण दाखवतो चलानची चार्ट कसा आहे आणि ते कशा प्रकारे चलान, पहिलं चलान किती होतं, आता कसे चलान मारतात, ही सगळी पद्धत तुम्हाला इथं स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे. तुम्ही आवाज उठवा फक्त, बाकी तुमचा लूट थांबेल. फक्त हे ट्रॉफिक चलानच्या नावावर लूट आहे, तिजोरी कशी भरायचे हे यांचे धंदे पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फक्त आता एक तयार राहा आणि जागे व्हा. तुम्ही झोपलेले आहेत ना, ते जागे व्हा. मग तुमचं देगा बघा सरकार तुम्हाला कसं लुटतंय. सरकारला तुम्ही लुटाय सोडून सरकार तुम्हाला लुटतंय, प्रत्येक ह्याच्यात तुमची मारतंय. त्याच्यामुळे तुम्ही आज आवाज उठवला पाहिजे. म्हणजे असे प्रकार भरपूर घडले ट्रॉफिक चलानच्या नावावर आणि एक एक दोन दोन घंट्यानंतर चलान येत आहे, तर ते विचार करायची बाब आहे मित्रांनो. त्याच्यामुळे माझा हा एक बातमी बनायचा विषय होता आणि ह्या संदर्भात आम्ही डी सी पीला भेटून, कमिशनरला भेटून याची चर्चा करणार आहोत आणि काय ह्या संदर्भात गरिबाचं काय नुकसान होतंय हे सर्व आम्ही तुमच्यासमोर ही माहिती मांडणार आहे. फक्त तुम्ही आवाज उठवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हे सरकारला जाग येईल की कसं जनतेचा काय आक्रोश असतो, काय संताप असतो हे जनतेला कळेल. आणि रोष होण्यापेक्षा जे आहे ते सत्यता मांडली आपण.